मग तक्रार मीच येतो ना आमदार साहेबांकडे.
सर, मी तुम्हाला सांगतो, यांच्या काही योजना, अरे इस्टर्न पोचच नाही, फक्त पाईपलाईन आहे, वरचे टाकून आले गेलीमध्ये. आज मी तुम्हाला सांगतो, बारा फूटचा रस्ता आहे, वरचे एक पाईपलाईन करून दिली, दोघा घरांना पाणी कसं देणार? आणि तेवढे पैसे ग्रामपंचायतला आहे का? हे विषय ते ते त्यांना सांगतो. रिवाज केलं शंभर टक्के तेव्हा त्यांची योजना चालू शकते, नाही तर नाही. तुम्ही ते सांगा ना, फक्त होय होय कसं काय सांगता?
नाही, रिवाईज करायचं म्हणजे काय करायचं?
इस्टर्न पोस्ट कुठून देणार, पाणी कुठून देणार? यांची जे योजना आहे सर, फक्त पाईपलाईन आहे, दुसरं काही नाही आहे का तुमची?
साहेब, स्टँड पोस्ट आणि नळासाठी नवीन आपल्याला बजेट सँक्शन करावं लागेल, नवीन निधी मंजूर करावा लागेल.
सर, रिवाईज रिवाईज पाठवली सर आपण शासनाकडे. त्याच्यामध्ये अकराशे अकराशे एफ एस टी सी आहेत ना, म्हणजे जे अ, वैयक्तिक नळ कनेक्शन अशा अकराशे आपण त्याच्यामध्ये तरतूद केली.
हो, पण त्याच्या रिवाईज मध्ये काय धरलंय तुम्ही? मला एक सांगा, रिवाईज मध्ये तुम्ही सोलर धरलंय का?
सोलर ऑलरेडी त्याच्यात होतं सर पूर्वीच्या याच्यात.
आहे.
हां, आता फक्त एफ एस टी सी.
योजना सांगा, कोणत्याही गावाची सांगा, डिटेल समजावून सांगा साहेबांना. तुम्ही आम्ही करून देऊ, डिसेंबर पर्यंत करून देऊ, कसं करणार ते सांगा, तेव्हा ते योजना ते करू शकता ना.
नाही, आता आता कसं आहे की आता राज्य पातळीवर आपल्याला बैठक घेत असल्यामुळे त्यांना काय माहिती, त्यांच्या हातात काहीच नाही आहे.
तुम्ही अंदाजे नाही सांगा.
त्यांच्या हातात आहे एक रिवाईज
चला सांगा, मला सांगा, डिटेल झाला असेल तर मी मान्य करून घ्या, नाही तर त्याला मी कालच जाऊन आलो आहे.
बरं का अंडर
कार्य आहे ना सर.
हो, पण त्याला कोणतरी शिक्षणाधिकारी तुम्ही जबाबदार असेल ना.
फोटो माणूस बाहेर आहे दादा, स्वतः जरी आलो नाही हाकाले.
त्याला कोणी जबाबदार नसतो म्हणूनच
नाही, ते येऊ द्या, पण खाली इम्प्लिमेंट करणं, त्याला नीट बांधून घेणं, ते
जेईंना पत्र दिलंय सर, अहवाल सादर करा.
साहेब, ते दुर्गम भागात सक्सेस होणार नाही.
अरे साहेब, हे दहा लाखाचं बी काम नाही, बेचाळीस लाखाचं एस्टिमेट आहे तुमचं.
हे याच्यापूर्वी झालेले सर्वे करल्याचा गोष्ट पडलेले आणि ते असंच बंदच पडलेले. हे सक्सेस नाही होणार.
हा, आणि बंद करा. तेव्हा साहेब आपण वर्ग खोली आहे जे सुचवले आहे आपला याच्यात, ते चौदा लाखामध्ये वर्ग खोली आहे,
याचं एस्टिमेट काय बेचाळीस लाख आहे?
याच्यात बेचाळीस लाख
त्यांचे आहे सर, ते राज्यस्तरावरून आहे सर.
हं?
नाही नाही
अरे,
कुठून बी असेल हो, एस्टिमेट सांगा ना.
एस्टिमेट किती आहे आणि काय एरिया किती?
एक्केचाळीस चाळीस एक्केचाळीस लाखाचे एरिया सर. दोन क्लासरूम आहेत, अ, दोन टॉयलेट आहेत बॉईज गर्ल्स आणि किचन शेड.
एरिया टोटल किती आहे?
एरिया सर तेराशे स्क्वेअर फूट सर.
ते सेक्शन पूर्ण आहे, हे कॅन्सल रद्द करा साहेब.
साहेब.
दोन हजार स्क्वेअर फूट जरी आपण रेंट धरला एका
काही नाही.
ते.